G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
खरवड येथील जिल्हा परिषद शाळेला तळ्याचे स्वरूप. कळमनुरी तालुक्यातील खरवड परिसरात गेल्या 2 दिवसांपासून पडत असलेल्या पावसामुळे परिसरात जलमय परिस्थिती निर्माण झाली असून खरवड येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या आवारात देखील पाणीच पाणी साचल्याचे दिसून आले. त्यामुळे विद्यार्थ्यांची गैरसोय होत आहे. ही परिस्थिती पाहता सांग सांग भोलेनाथ पाऊस पडेल का, शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल का, या बालगीताची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. मात्र या साचलेल्या पाण्याने डास, मच्छर यामुळे लहान विद्यार्थ्यांना साथीच्या आजाराचा सामना करावा लागेल, तेही तितकेच खरं आहे. शाळेच्या आवारात पाणी साचणार नाही व साथीच्या आजाराचा सामना लहान मुलांना करावा लागणार नाही यासाठी खरवड ग्रामपंचायत प्रशासनाने उपाययोजना कराव्यात अशी मागणी पालकाकडून करण्यात येत आहे. यावर स्थानिक लोकप्रतिनिधी, ग्रामपंचायत प्रशासन विशेष लक्ष देतील काय याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. गोकुळ चरखा, GTV Maharashtra news प्रतिनिधी, खरवड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.